जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अस्तंबा येथे रस्ता व पुलाचे भूमिपूजन अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कात्री जिल्हा परिषद गट गणाची बैठक व कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते उगलकुंड ते अस्तंबा शिखर रस्त्याचे व पुलाचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कात्री जिल्हा परिषद गट व गणाच्या कार्यकर्त्यांची बैठक कात्री येथे घेण्यात आली. यावेळी शिवसेनेचे विजयसिंह पराडके, शिवसेना जिल्हा प्रमुख तथा माजी शिक्षण आरोग्य सभापती गणेश पराडके, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पराडके, धडगाव नगरपंचायतचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, तालुकाप्रमुख संदीप वळवी, युवा सेना जिल्हाप्रमुख योगेश पाटील, दिनेश खरात, पंचायत समितीचे उपसभापती भाईदास अत्रे, पृथ्वीसिंह पाडवी, रवींद्र चौधरी, फतेसिंग पावरा, डॉक्टर राकेश पावरा, राकेश डुडवे, सुशीला पाडवी, सविता पाडवी, सरपंच दिनेश वसावे, धीरसिंग पाडवी, ललित जगदाळे, वेलीचे सरपंच गुमानसिंग वसावे, नगरसेवक रघु पावरा, जगदीश पवार, हुजेफा बलोच आदी उपस्थित होते. यावेळी भाजप काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार संदीप वळवी यांनी मानले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.